नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो Marathi update या चॅनलवरून. तर बघा मित्रांनो, परवा पोर्टलवर मेसेज आला होता आणि या मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलं होतं तर ते आपण बघूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर बघा मित्रांनो, आपणास सूचित करण्यात येते की DBT पोर्टलवरील दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजतापासून 28 जानेवारी 2026 म्हणजेच काल संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येत असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पैसे वितरणाची प्रोसेस DBT पोर्टलवर सुरू झालेली होती. त्यानुसार परवा 3 वाजतापासून काल सायंकाळी 7 वाजेपर्यंत पोर्टल बंद होतं. तर मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि जो काही जानेवारीचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आता आपल्या खात्यावर 100% जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की ते पैसे नेमके कधी जमा होणार? तर बघा मित्रांनो, 1 फेब्रुवारीला हे लक्षात घ्या, 1 फेब्रुवारीला महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्याच्या खात्यावर या योजनेचा जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर मित्रांनो, बरेच जणांचा प्रश्न असा आहे की आम्हाला डिसेंबरचा हप्ता, आमचा जो हप्ता तो बाकी होता तर तो मिळणार का? तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्याचा डिसेंबरचा हप्ता बाकी होता तर त्या लाभार्थ्याच्या खात्यावर December + जानेवारी असे दोन्ही हप्ते मिळून जे निराधार बांधव आहेत 1500 प्लस 1500 म्हणजे एकंदरीत त्यांच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार. आणि जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्या खात्यावर एकंदरीत डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते मिळतील. आणि ज्या लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला आहे तर त्यांना मात्र 2500 रुपये मिळून जातील आणि हे पैसे 1 तारखेला आपल्या खात्यावर जमा होतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट आलेली होती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.